अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. तत्पूर्वी अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्वरित सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर का आवडला तर लाईक, शेअर आणि कॉमेंट अवश्य करा. चला तर मग एक क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. ब्रह्मध्वज पूजा विधी. हिंदू वर्षारंभाचा दिवस म्हणजे वर्ष प्रतिपदा, अर्थातच गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयानंतर लगेचच गुढीचे पूजन करून गुढी उभारावी असे शास्त्रात सांगितले आहे. गुढीचे पूजन शास्त्रानुसारच करावे. हे मंत्रांसह वाचकांसाठी इथे आपण देत आहोत. प्रत्यक्ष गुढी ज्या ठिकाणी उभारावयाची आहे त्या ठिकाणी गुढी उभारून हे पूजन करावे. संपूर्ण पूजन विधी आपण कॉमेंट बॉक्समध्ये पिन करत आहोत, तिथे जाऊन अवश्य तुम्ही त्या विधीचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. चला तर मग आपण सुरुवात करूया. प्रत्यक्ष पूजा विधी. सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आता आपण आचमन करूया. डाव्या हातात पाणी घ्यावं, उजवा हात उताणा धरावा. पळीने उजव्या हातावर पाणी घ्यावे व पुढील नावे घेत कृती करावी. श्री केशवाय नमः. पाणी तोंडात घ्यावे. श्री नारायणाय नमः. पुन्हा पाणी प्राशन करावे. श्री माधवाय नमः. पुन्हा पाणी प्यावे. श्री गोविंदाय नमः असं म्हणून उजव्या हातावरून ताम्हणात पाणी सोडावे. हात पुसून घ्यावेत आणि जोडावेत. आता आपल्याला पुढची श्री विष्णूंची वीस नावे म्हणायची आहेत. श्री विष्णवे नमः, श्री मधुसूदनाय नमः, श्री त्रिविक्रमाय नमः, श्री वामनाय नमः, श्रीधराय नमः, श्री ऋषिकेशाय नमः, श्री पद्मनाभाय नमः, श्री दामोदराय नमः, श्री संकर्षणाय नमः, श्री वासुदेवाय नमः, श्री प्रद्युम्नाय नमः, श्री अनिरुद्धाय नमः, श्री पुरुषोत्तमाय नमः, श्री अधोक्षजाय नमः, श्री नारसिंहाय नमः, श्री अच्युताय नमः, श्री जनार्दनाय नमः, श्री उपेंद्राय नमः, श्री हरये नमः, श्री कृष्णाय नमः. ही कृती झाल्यानंतर आपल्याला पुनराचम्य करायचं आहे. पुन्हा वरचीच कृती आपल्याला रिपीट करायची.
आता हात जोडून गुढीला हात जोडायचा आणि पुढील मंत्र म्हणायचेत. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, आदित्यादि नवग्रहदेवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आता आपल्याला देशकाळ उच्चारायचा आहे. डोळ्यांना पाणी लावावं व पुढील देशकाळ उच्चारावा. श्रीमद्भागवतो महापुरुषस्य विष्णुराज्ञाया प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणो द्वितीयोपरार्धे विष्णुपदे श्री श्वेतवराहकल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टविंशतितमे युगे युगचतुष्के कलियुगे कलिप्रथमचरणे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे दक्षिणापथे रामक्षेत्रे बौद्धावतारे दंडकारण्ये देशे गोदावर्याः दक्षिणतीरे शालीवाहनशके अस्मिन् वर्तमाने व्यौहारिके शोभकृतनाम संवत्सरे उत्तरायणे वसंतऋतौ चैत्रमासे शुक्लपक्षे प्रतिपदातिथौ सौम्यवासरे उत्तराभाद्रपदा दिवसनक्षत्रे शुक्लयोगे किंस्थुग्नकरणे मीनस्थिते वर्तमान श्रीचंद्रे मीनस्थिते वर्तमान श्रीसूर्ये मीनस्थिते वर्तमान श्रीदेवगुरौ कुंभस्थिते वर्तमान श्री शनैश्चरौ एवं ग्रहगुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यतिथौ. ह्यानुसार देशकाळ इकडे समाप्त होतो. आता ह्यानंतर आपल्याला संकल्प घ्यायचा आहे. भांड्यातील अक्षता उजव्या हाताच्या बोटांनी घेऊन हाताच्या तळव्यावरच्या दिशेला कराव्यात. मग अंगठा सोडून उरलेल्या चार बोटांवरून अक्षता हळूहळू तळव्यावरती घसरत आणाव्यात. स्वतःचे गोत्र आणि नाव उच्चारावे. उदाहरण, काश्यप गोत्र आपलं असल्यास आणि नाव राम असल्यास काश्यप गोत्रे उत्पन्न राम शर्मा अहम असे म्हणावे आणि पुढील संकल्प करावा. अस्माकं सर्वेषां सहकुटुंबानां सहपरिवाराणां क्षेम स्थैर्य अभय विजय आयु आरोग्य प्राप्त्यर्थम अस्मिन् प्राप्त नूतनवत्सरे अस्मद्गृहे अब्दान्तः नित्यमंगल अवाप्तेय ध्वजारोपणं पूर्वकं पूजनं तथा आरोग्य अवाप्तये निंबपत्रं भक्ष्यं च करिष्ये. निर्विघ्नता सिद्ध्यर्थे महागणपती पूजनम अथवा स्मरणं करिष्ये. कलशघंटा दीपपूजां करिष्ये.
करिष्ये म्हणताना उजव्या हातातील अक्षतांवर पाणी घालून ताम्हणात सोडावे आणि हात पुसावेत. ज्यांना गणपती पूजन करता येत असेल त्यांनी पूजनम करिष्ये असे म्हणावे आणि सुपारीवर किंवा नारळावरती गणपतीची यथेच्छ पूजा करावी. ज्यांना येत नाही त्यांनी स्मरणम करिष्ये असे म्हणावे आणि खालीलप्रमाणे गणपतीचे स्मरण करावे. श्री गणपती स्मरणम. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महागणपतीं चिंतयामी नमः. ह्यानंतर कलश घंटा दीप पूजन करायचे. गंध, फूल, अक्षता वाहून कलश, घंटा, दीप यांची पूजा करावी. कलशाय नमः. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. घंटिकायै नमः. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. दीपदेवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि. यानंतर आपल्याला ब्रह्मध्वजाची अर्थात गुढीची पूजा करायची. ओम ब्रह्मध्वजाय नमः. ध्यायामी. हात जोडून प्रार्थना करायची. त्यानंतर गंध लावायचे. ओम ब्रह्मध्वजाय नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. त्यानंतर हळद व्हायची. ओम ब्रह्मध्वजाय नमः. मंगलार्थे हरिद्रां समर्पयामि. त्यानंतर कुंकू व्हायचंय. ओम ब्रह्मध्वजाय नमः. मंगलार्थे कुंकुमं समर्पयामि. त्यानंतर अक्षता व्हायच्यात. ओम ब्रह्मध्वजाय नमः. अलंकारार्थे अक्षतां समर्पयामि. त्यानंतर फुलं, तुळशीची पानं आणि दुर्वा व्हायच्यात. फुलांचा हार अर्पण करायचा आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः. पूजार्थे पुष्पं तुलसीपत्रं दुर्वांकुरां पुष्पमालांचं समर्पयामि. त्यानंतर धूप ओवाळायचं आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः. धूपं समर्पयामि. त्यानंतर निरांजन ओवाळायचं आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः. दीपं समर्पयामि. आता आपल्याला नैवेद्य दाखवायचं आहे. उजव्या हातात तुळशीची दोन पाने घेऊन त्यावर पाणी घालावे. नैवेद्याच्या ताटाभोवती घड्याळाच्या काट्याच्या दिशेने एकदाच पाणी फिरवावे. नैवेद्यावर तुळशीच्या दोन पानांनी पाणी प्रोक्षण करून एक पान नैवेद्यावर ठेवावे आणि दुसरे ब्रह्मध्वजाच्या चरणी वाहावे.
ओम ब्रह्मध्वजाय नमः. नैवेद्यार्थे पुरस्थापित. नैवेद्याचे नाव घ्यावे. नैवेद्यम निवेदयामी. त्यानंतर ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा आणि ओम ब्रह्मणे स्वाहा हे मंत्र म्हणत उजव्या हाताच्या पाचही बोटांच्या टोकाने तळवा देवाकडे येईल अशा रीतीने नैवेद्याचा वास देवाकडे न्यावा किंवा हात जोडून हेच मंत्र पुन्हा म्हणावेत. ह्यानुसार आपण ब्रह्मध्वजाला नैवेद्य दाखवतो. त्यानंतर आपल्याला आरती करायची. ओम ब्रह्मध्वजाय नमः. मंगलार्तिकम दीपम समर्पयामी. गणपतीची सर्वप्रथम आरती घ्यावी आणि त्यानंतर तीन किंवा पाच आरत्या तुम्ही तुमच्यानुसार घेऊ शकता. त्यानंतर कापूर ओवाळावा. ओम ब्रह्मध्वजाय नमः. कर्पूर दीपम समर्पयामी. त्यानंतर प्रदक्षिणा घालावी. ओम ब्रह्मध्वजाय नमः. प्रदक्षिणां समर्पयामी. स्वतःभोवती प्रदक्षिणा घालावी, शक्य असल्यास गुढीला घालावी. आणि त्यानंतर आपल्याला नमस्कार करायचा आहे. ओम ब्रह्मध्वजाय नमः. नमस्कारान समर्पयामी. शेवटी आपल्याला प्रार्थना करायची आहे. हा श्लोक घरातील सर्व सदस्यांनी म्हणायचा आहे आणि विनम्र होऊन गुढीला प्रार्थना करायची. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वभीष्टफलप्रद प्राप्तेस्मिन् वत्सरे नित्यं मद्गृहे मंगलम कुरु. सर्व इष्टफल देणाऱ्या अशा हे ब्रह्मध्वजा, तुला मी नमस्कार करतो. या नवीन वर्षामध्ये माझ्या घरात नेहमी मंगल म्हणजे चांगलेच घडू दे. अनेन कृतपूजनेन ब्रह्मध्वज प्रीयताम. उजव्या हातावर अक्षता घेऊन त्यावर पाणी घालून त्या ताम्हणात सोडाव्यात. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे नमः असे म्हणावे आणि आरंभी सांगितल्याप्रमाणे दोन वेळा आचमन करावे. सगळ्यात अखेरीस आपल्याला प्रसाद ग्रहण करायचा आहे. निंबपत्र अर्थात कडुलिंबाची पानं किंवा त्याचं केलेलं चाटण हे आपल्याला भक्षण करायचं आहे. यानुसार ब्रह्मध्वजाची पूजा इथे समाप्त होते. सायंकाळी सूर्यास्ताच्या समयी घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन ब्रह्मध्वजाला प्रार्थना करावी. हे ब्रह्मध्वज, घरात सुख, समृद्धी, आरोग्य, ऐश्वर, मांगल्य हे अखंड राहावं. एकमेकांमध्ये गोडवा हा अखंड राहावा. नवीन वर्षाची सुरुवात ही स्फूर्तीने, आनंदाने आणि उत्साहाने व्हावी. ही प्रार्थना घरातील सर्व सदस्यांनी ब्रह्मध्वजाला करायची.
घरातील सौभाग्यवती स्त्रियांनी गुढीला हळदी कुंकू वाहायचं आणि गुढीला गूळ वाहून ती गुढी आपल्याला खाली उतरवायची. ह्यानुसार आपल्याला आपल्या नवीन वर्षाची सुरुवात करायची. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला आवर्जून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करा. तूर्तास इकडे तुम्हा सगळ्यांची रजा घेतो. पुन्हा एकदा भेटीन नव्या एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु.